श्रद्धा आणि सबरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतो, वंदन करतो आणि जनता जनार्दनाविषयी असलेली श्रद्धा आमच्या सर्व लोकांच्या मनामध्ये आम्ही घेऊन इथं आलेलो आहे.
आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. दिल्या योजना कल्याणकारी, आता मिटेल चिंता सारी. आले शासन आपुल्या दारी, आले शासन आपुल्या दारी. बळीराजाच्या उन्नतीसाठी महाडीबीटी योजना मोठी. काम देण्यास युवा पिढीला आर्थिक विकास मंडळ पाठी.
1 कोटी 40 लाखापेक्षा जास्तीचे लाभार्थी या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. परंतु आज या कार्यक्रमामध्ये आपण 24,48,000 लाभार्थ्यांची नोंद केली आहे. हा विक्रम आहे, हा रेकॉर्ड आहे, हा 12वा जनता दरबार आहे आणि या 12व्या जनता दरबारामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो.
नारा, सबलीकरणाचा घुमेल वारा. हो आली योजना मुलींच्या साठी, होईल समाज निर्भय सारा.
शासन आपल्या दारीची संकल्पनाच ही आहे की मिशन मोडवर काम करायचं. सरकारच्या योजना सुरू असतात, लोक त्या योजनांचा लाभ घ्यायचा प्रयत्न करत असतात, पण जोपर्यंत मिशन मोडवर सरकार आणि प्रशासन जात नाही तोपर्यंत या योजनांचं सार्वत्रिकीकरण करता येत नाही. आणि म्हणून ज्याच्याकरता योजना तयार केली आहे त्याच्यापर्यंत सरकारने पोचायचं आणि सांगायचं, बाबा रे, ही योजना तुझ्याकरता तयार केली आहे, तू लाभार्थी आहेस आणि तुझ्याकरता आम्ही योजना घेऊन आलो आहे. आणि अशा माध्यमातून शासन आपल्या दारी हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महासाहेबांच्या जन्मस्थान चौंडी हे आपल्याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. त्यामुळं आजचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी महासाहेबांच्या माहेरच्या मातीत होतोय, याचा देखील माझ्यासारख्याला मनापासूनचा आनंद आहे. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम इथं होतोय, या मातीत होतोय, त्याला एक वेगळं मोल आहे असं मला वाटतं. महायुती सरकारची वाटचाल त्यांच्याच विचारावर सुरू राहील याची देखील ग्वाही मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला देखील देऊ इच्छितो. माझ्या लाभार्थ्यांना, नागरिकांना कार्यालयात हेलपाटे मारणं, योजनांची माहिती घेणं, योजनांसाठी लागणारी कागदपत्र गोळा करणं, कागदपत्र संबंधित कार्यालयात जमा करणं हे उद्योग करावे लागणार नाहीत. शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून सरकार थेट गरजू लाभार्थ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम करतंय आणि त्याच्यात माझा शेतकरी, माझा कष्टकरी, माझी महिला, माझा विद्यार्थी, विद्यार्थिनी, दिव्यांग अनेक योजनांचा लाभ या अभियानाच्या मुळे सहजासहजी मिळतोय.